कोणाची फुगा आहे? फुगा कोणाचा आहे? कोणाचा आहे? दादाचा आहे तुझा आहे? अरे <laughs> मार दादाकडे दे. अरे बापरे, ते त्याला मारू दे, त्याला मारू दे. मार मार जयदीप मार. जयकांत जयकांत पहिले फुगाच खेळा, फुगाच खेळा, नंतर नंतर गाडी. मार मार इकडे मार, माझ्याकडे मार जयकांत. अरे हा हे घे ये. <laughs> अरे पडलं लिकरू पडलं, त्याला उचला उचला कोणतरी उचला. जय ते जयकांत त्याला मारू दे ना एकदा. जयदीप मार, उडी मार, उडी मार जयदीप, उडी मार. आ. कोणाची फुगा?
माझी माझी
कुणाची फुगा? जयदीप घे, जयकांत धरला मी. दे घे घे जयदीप घे घे जयदीप फुगा घे.
माझी.
आ. जयदीप धर धर जयदीप धर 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 जयदीप धर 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 जयदीप धर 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 धर. जयकांत जयकांत त्याच्या हातात दिली एकदा, एकदा घेऊन दे त्याला. दा- दा- दादा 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 एकदा घेऊन दे त्याला. हा जयदीप धर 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 जयदीप धर जयदीप धर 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 जयदीप धर धर दे जयदीप धर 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 जयदीप मार मार उडी मार जयदीप उडी मार. मारा मारा फुगा मारा मारा मारा. दे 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 त्याला दे ना बाळा, दे ना त्याला, ए दे ना. कोणाचा आहे फुगा? गाडी बाजू ठेव, गाडी बाजू ठेव. गाडी हाणते हात पुराणा म्हण. गाडी नाही हाणायचं बाळा, गाडी नाही, गाडी नाही, गाडी नाही. आणि घे जयदीप फुगा घे, ते फुगा घे जयदीप फुगा घे. पकड पकड फुगा पकड पकड पकड. अरे गाडीने नाही हाणायचा, गाडी नाही हाणायचा. फेक वर फेक. पकडा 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 पकडा. मारा उडी मारा. मार जयदीप उडी. फुटूस्तोवर खेळा त्याला, फुटूस्तोवर फोडून टाकायचे का त्याला? फोडून टाका बरं. कसा फोडणार? हातात पकडून फोडा, हातात पकडून, दोन हातात पकडून फोडा ना. हे एक वेळ जयदीप हातात दिल्यासारखं ना, फक्त दिल्यासारखं दिल्यासारखं. पकड पकड जयदीप पकड.
पकडा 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 पकडा. आ, जयदीप धर धर जयदीप धर धर जयदीप धर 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 जयदीप धर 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 फुगा धर जयदीप मार उडी जयदीप उडी मार जयदीप मार उडी जयदीप मार उडी मार उडी मारा उडी मारा दोघं पण कोण उडी मारते बघ मारा उडी उडी मारा उडी मारा आ. उडी मारा उडी मारा खाली नाही खाली नाही उडी मार उडी मार जयदीप उडी मार. अरे निसटला निसटला अरे निसटला पकडा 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 पकडा.
जयकांत त्याला खेळू दे ना जयकांत.
जे का त्याला मारू दे ना उसाक त्याला मारू दे ना. इकडे आण, माझ्याकडे फुगा आणि एक मिनिट इकडं. अरे आला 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 पकड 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 पकड.
जयकांत.
जयदीप पकड. आणि दोघं दोघांच्या हातात धरा दोघं मिळून दाबा बरं त्याला दोघं मिळून फोडा त्याला दोघं मिळून फोडा हातात पकडून फोडा दोघं मिळून पकडा फोडा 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 तस तिकडे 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 इकडे ते काय तसं नाही फोडायचं तसं नाही फोडायचा. बरं नका फोडू नका फोडू खेळा खेळा न जे काय नको रे नको फोडू खेळा खेळा खेळा.